नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाने कापूस आयातीवरील अकरा टक्के शुल्क रद्द करण्याची अधिसूचना जारी केली आहे. ही अधिसूचना आज म्हणजे एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून अंमलात आली आहे. आयात शुल्क रद्द केल्यामुळं देशांतर्गत कापसाच्या भावावर परिणाम होईल. कापसाचे दर कोसळतील आणि शेतकरी आणखी संकटात सापडतील आणि कर्जबाजारी होतील. कापूस आयातीवरील शुल्क रद्द करणं हे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना क्लेशदायक असा आदेश आहे. कापूस आयातीवरील शुल्क रद्द केल्यामुळं लाखो कापूस उत्पादक कुटुंबांची उपजीविका नष्ट होईल. महाराष्ट्र राज्य किसान सभेने या निर्णयाची होळी करून तीव्र निषेध केला आहे. यावेळी किसान सभेचे जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड ओंकार पवार, दादासाहेब पवार, बालू सुरवसे, सुभाष सोन्नर, सिद्धोधन सुरवसे, विठ्ठल जवारे, पांडुरंग घिसडे, विजय बाळसकर आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. दुचाकीवरून जात असलेले दोघेजण दुधना नदीच्या पात्रात पडून पाण्यात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना एकोणवीस ऑगस्ट रोजी घडली होती. छबुराव जावळे आणि मयत मारुती रामभाऊ खारकळ हे दोघेजण वालूरहून सेलू राजवाडी या पुलावरून जात होते. दुधना नदीच्या पुलावरून जाताना पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे हे दोघेही वाहून गेले होते. घटनेनंतर तहसीलदार शिवाजी मगर आणि पोलीस निरीक्षक दीपक बोरसे आणि परभणीचे अतिदक्षता विभाग प्रमुख दलाने रात्रभर पाहणी केली आणि सकाळी मारुती हरकळ यांचा शव पाण्यात तरंगताना दिसून आला. लगेच त्याला नदीच्या पात्रातून बाहेर काढण्यात आले आणि शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी शव पाठविण्यात आले. परभणी जिल्ह्यात बढतीने आलेल्या अधिकाऱ्यांच्या सुमार कामगिरीमुळे अवैध धंदे, सावकारी, वाळू उपसा आणि बोगस कंत्राटदारांचा सुळसुळाट झाल्याचा आरोप युवक काँग्रेसने केला आहे. नागरिकांना स्वच्छ आणि निर्भय प्रशासन मिळावे यासाठी जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि पोलीस अधीक्षक या पदावर थेट I A S, I P S अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुंबई येथे जाऊन केली. यावेळी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, प्रदेश सचिव युवक काँग्रेस इरफान जमीनदार, प्रदेश सचिव सोशल मीडिया सिद्धोधन भालेराव, त्याचप्रमाणे वैजनाथ देवकते, सुदर्शन कदम आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समिती संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या निर्घृण खुनाला वीस ऑगस्ट रोजी बारा वर्षे पूर्ण होत आहेत. मात्र या खून प्रकरणातील मुख्य सूत्रधार हे अजून पकडण्यात आलेले नाहीत आणि शासन त्यासाठी कोणतेही प्रयत्न करत नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं शासन त्यांना कधी पकडणार असा संतप्त सवाल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा परभणीच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आला. डॉक्टर दाभोळकर यांचा खून हा त्यांचे विचार संपविण्यासाठी केलेला एक सुनियोजित कट होता असं निरीक्षण पुणे येथील न्यायालयाने नोंदवलेलं असतानाही शासन खऱ्या सूत्रधाराला पकडण्यासाठी कोणताही प्रयत्न करत नाही. त्यामुळं संबंधित सूत्रधार याला पकडण्यात येऊन देशातल्या वाढत्या बुवाबाजीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर जादूटोणाविरोधी कायदा देशभरात लागू करावा अशी मागणी देखील समितीच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. यावेळी डॉक्टर सुनील जाधव, चंद्रकांत गांगुडे, प्राध्यापक माणिक लिंगायत, प्रल्हाद मोरे, मुंजाजी कांबळे, डॉक्टर जगदीश नाईक यांची उपस्थिती होती. परभणी येथील जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची राज्याच्या सामान्य प्रशासन विभागानं आज मुंबईत बदली केली. गावडे यांना बुधवारी सकाळी या बदली संदर्भातील आदेश प्राप्त झाले. गावडे यांची मुंबईत नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या जागी मुंबई येथील मुद्रांक शुल्क विभागाचे अतिरिक्त नियंत्रक संजय सिंग चव्हाण यांची परभणी जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. परभणी शहरातील संजय गांधी नगर भागात वैकुंठधाम स्मशानभूमी असून स्मशानभूमीच्या परिसरात काही नागरिक मद्यपान त्याचप्रमाणे जुगार खेळण्याचा प्रकार करत असल्याचे आढळून येत आहे. वैकुंठधाम स्मशानभूमीत सुरक्षेच्या उद्देशाने सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी जिल्हाध्यक्ष रमेश घनगाव यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.